हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, अतिविचार करणे ही मोडून काढण्यासाठी एक आव्हानात्मक सवय आहे आणि जर ही सवय तुम्ही मोडून काढली नाहीत तर या वाईट सवयीचा परिणाम तुमच्या दैनंदिन जीवनावर नक्की होऊ शकतो. काही रणनीती तुम्हाला तुमचे विचार वळवण्यास मदत करू शकतात. तथापि आपल्या ट्रिगर्स बद्दल जागरूक असणे आणि गरज पडल्यास आपले प्रियजन किंवा मानसिक आरोग्य व्यवसायांकडून सल्ला घेणे गरजेचे आहे. आपण वेळ देऊन आणि सततचे प्रयत्न करून अतिविचारांवर नियंत्रण आणू शकतो आणि एक संतुलित आणि शांत जीवन जगू शकतो. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओव्हर थिंकिंग थांबवण्यासाठी म्हणजे अतिविचार थांबवण्यासाठी पंधरा मार्ग जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला आहे निसर्गात बाहेर पडणे. निसर्ग सान्निध्यात वेळ घालवण्याचे अनेक फायदे आहेत. निसर्गात वेळ घालवल्याने आपण चिंतामुक्त आणि तणावमुक्त होऊ शकतो. तुम्ही निसर्ग सानिध्यात जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम, ऍक्टिव्हिटीज आणि योग करू शकता. आपल्या शारीरिक हालचालीने स्ट्रेस हार्मोनची पातळी कमी होते. त्याचबरोबर शारीरिक व्यायाम शरीरामध्ये एंडोर्फिन नावाचे हार्मोन सोडण्यास मदत करतात. हे हार्मोन्स आपला मूड चांगला करतात आणि सेंद्रिय वेदनाशामक म्हणून कार्य करतात. दुसरं आहे अरोमा थेरपी वापरणे. अरोमा थेरपी आपले मानसिक आणि भावनिक आरोग्य सुधारते. अरोमा थेरपीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची सुगंधे वापरू शकता. तिसरं आहे शांत संगीत ऐकणे. शांत संगीत ऐकल्याने आपला रक्तदाब कमी होऊ शकतो, हृदयाची आणि नाडीची गती कमी करू शकते आणि आपण तणावमुक्त होऊ शकतो. तुम्ही कारमध्ये कुठेही जाताना संगीत ऐकू शकता, बाथरूममध्ये आंघोळ करताना संगीत ऐकू शकता किंवा घरातली वेगवेगळी कामे करताना संगीत ऐकू शकता. तुम्ही झोपण्यापूर्वी सुद्धा मनाला शांती देणारं संगीत ऐकू शकता, त्यामुळे तुम्हाला शांत झोप लागण्यास मदत होईल. चौथा आहे जर्नलिंग करणे. तुम्ही तुमच्याकडे एक जर्नल ठेवा, त्यामध्ये तुमच्या भावना आणि तुमचे विचार लिहून काढा. तुम्ही तुमच्या मनात चाललेली गुंतागुंत तिथे लिहिली तर तुम्हाला लिहिल्यानंतर खूप हलके वाटेल. तुम्ही तुमच्या मनातील भावना आणि विचार लिहून ठेवल्याने जेव्हा पण तुम्हाला वाटेल तेव्हा त्या तुम्ही पुन्हा पुन्हा वाचू शकता आणि तुम्ही तुमच्या समस्यांवर उपाय शोधण्याचा प्रयत्न करू शकता. पाचवा आहे जोराजोरात हसणे. जोराजोरात हसण्याने अस्वस्थ करणाऱ्या भावना दूर होतात. जेव्हा तुम्ही जोराजोरात हसता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये एंडोर्फिन नावाचे हार्मोन सोडले जातात, जे तुमचा मूड चांगला करण्यास आणि तुम्हाला आनंदी ठेवण्यास मदत करतात. तुम्ही हसण्यासाठी कॉमेडियन पुस्तके वाचू शकता, कार्यक्रम टीव्हीवर पाहू शकता, मोबाईलमध्ये वेगवेगळे व्हिडिओ पाहू शकता आणि अशा प्रकारे तुमचा मूड तुम्ही चांगला करू शकता. सहावा आहे आपल्या मित्रांसोबत कनेक्ट करा. लक्षात ठेवा, माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे.
ज्याला आपुलकीची, समजची आणि समर्थनाची गरज असते. आपल्याला जर कोणती समस्या आहे तर ती समस्या आपण आपल्या जवळच्या व्यक्तींना सांगणे गरजेचे आहे, तरच आपल्या जवळच्या व्यक्ती आपली मदत करू शकतात. जर तुम्ही एखाद्या समस्येमध्ये अडकलेले असाल तर एकदा तरी तुमच्या भावना तुमच्या जवळच्या व्यक्तींना किंवा तुमच्या मित्रांना नक्की सांगा. असं केल्याने मे बी ते तुमची समस्या समजून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करतील. सातवा आहे विलंब टाळा. जेव्हा तुम्हाला एखादं काम करायचं असतं आणि तुम्ही त्या कामाबद्दल सतत चिंता करत राहता तेव्हा तुम्ही तुमची बरीचशी ऊर्जा गमावता. जर तुमच्या मनात एखादं काम करण्याचा विचार असेल तर तुम्ही ते काम लगेच करा. ते काम पूर्ण करायला विलंब लावू नका. जर तुम्ही ते काम करायला विलंब लावाल तर त्याने तुम्हाला चिंता होईल. तणावमुक्त आणि चिंतामुक्त राहण्यासाठी तुम्हाला दररोज कोणती कामे करायची आहेत याची यादी बनवा. त्या यादीनुसार सर्व कामे विलंब न करता वेळेत पूर्ण करा. आठवा आहे ध्यान करा आणि जागरूक राहा. तुम्ही दररोज ध्यान करण्याचा सराव करा. ध्यान केल्याने तुमची एकाग्रता वाढेल. जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा तुमच्या मनाला विश्रांती मिळते आणि तुमची जागरूकता वाढते. नववा आहे तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींमध्ये तुमचं मन गुंतवा. खूप मोकळा वेळ अतिविचार करण्याला प्रोत्साहन देतो, म्हणून जास्त वेळ मोकळे बसण्यापेक्षा तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी करण्याकडे जास्त प्राधान्य द्या. तुमच्या रिकाम्या वेळाचा तुम्हाला सदुपयोग करता आला पाहिजे. तुमच्या रिकाम्या वेळाचा सदुपयोग करण्यासाठी तुम्ही फिरायला जाऊ शकता, टीव्ही पाहू शकता, संगीत ऐकू शकता किंवा तुम्हाला आवडणारी इतर कामे सुद्धा करू शकता. दहावा आहे योग करा. योग हा सर्व वयोगटातील लोकांसाठी व्यायाम करण्याचा आणि तणावमुक्त होण्याचा उत्तम मार्ग आहे. म्हणून फक्त आपल्या देशातच नाही तर बाहेरच्या देशात सुद्धा योग करण्याला फार महत्त्व दिलं जातं. दररोज योग केल्याने आपली प्रतिकारशक्ती चांगली राहते आणि आपण बऱ्याचशा आजारांपासून दूर राहतो. अकरावा आहे स्वतःला निर्णय घेण्याची अंतिम मुदत द्या. जर तुमच्या समोर एखादी समस्या असेल तर ती समस्या तुम्ही किती दिवसात सोडवायची आहे हे स्वतःला समजून सांगा. ती समस्या सोडवण्यासाठी आठ दिवसांचा, दहा दिवसांचा, पंधरा दिवसांचा कालावधी सेट करा. बारावा आहे भूतकाळ स्वीकारा. जी परिस्थिती तुमच्या नियंत्रणामध्ये नाही त्या परिस्थितीमुळे स्वतःला दोष देणे थांबवा. तसेच स्वतःला दोष देऊन स्वतःला कोणत्याही प्रकारची शिक्षा देण्याची काहीही गरज नाही. जर एखादी भूतकाळात घडलेली घटना किंवा गोष्ट तुम्हाला सतत त्रास देत असेल तर स्वतःला समजवा ही घडलेली घटना आहे आणि ही फक्त तुमच्या डोक्यात आहे आणि जर तुम्ही प्रयत्न केले तर तुम्ही त्यातून नक्की बाहेर पडू शकता. तेरावा आहे कॅफीनचे सेवन मर्यादित करा.
कॅफिनमुळे मानसिक संतुलन बिघडू शकते आणि जर तुम्हाला एखादी मानसिक समस्या असेल तर तुमचं स्वास्थ्य अधिक जास्त बिघडू शकतं. कॅफिनचा कमीत कमी डोस सुद्धा तुमच्यासाठी जास्तीत जास्त त्रासदायक होऊ शकतो, म्हणून शक्यतो चहा कॉफी पासून दूर राहा. चौदावा आहे इतरांना मदत करा. इतरांना मदत करून आपण आपला दृष्टिकोन बदलू शकतो. दुसऱ्यांना मदत करणे तुम्हाला तुमच्या समस्यांपासून दूर ठेवण्यास मदत करू शकते. एका अभ्यासानुसार दुसऱ्यांना मदत केल्याने आपल्या चिंता कमी होतात, तसेच आपण नैराश्यापासून दूर राहतो. शेवटचा आहे व्यावसायिक उपचार घेणे. जर तुम्ही इतके उपचार करून सुद्धा अतिविचार थांबवू शकला नाहीत तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. मनोपचार तज्ज्ञ तुम्हाला योग्य सल्ला देतील आणि तुमच्यावर उपचार करतील. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.